this is Channels Television's Breaking News. मृत्यू पावलेल्या ड्रायव्हरच्या कुटुंबियांना जय संघर्ष ग्रुपतर्फे ऐंशी हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आर्थिक मदत पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील जय संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी कैलासवासी गजानन पोतदार यांचे अकस्मात निधन झाले होते तरी घरचा करता पुरुष वारला त्यामुळे जय संघर्ष ग्रुप संस्थापक अध्यक्ष श्री संजय माणिकराव हळनोर यांच्या संकल्पनेतून उदयास आलेली संघर्ष वाहन चालक मालक संघटना संस्था महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष प्रवीण भाऊ वाघ सोयगाव तालुकाध्यक्ष राजेंद्र बडक धनराज महाले आधार देशमुख रहेमान तांबोडी संदीप धनगर राहुल धनगर चेतन हटकर समाधान हटकर गजू निळखंड पाटील किरण परदेशी भटू पवार अशोक पाटील टिपू पठाण अनिकेत फरकांडे संजय फरकांडे कैलास बडगुजर शुभम बडवे गौरव शेले सुभाष मराठे प्रितेश जैन राजेंद्र पाटील दीपक गव्हाणे आणि ग्रामपंचायत सदस्य कोमलीसिंग देशमुख कैलास आप्पा क्षीरसागर मिलिंद तात्यादेव पत्रकार दीपक मुलमुले पत्रकार राजू ठाकूर भूषण कासार अंतिम महाजन आणि पोलीस अधिकारी भारत भाऊराव पाटील यांच्या समक्ष स्वर्गवासी कैलासवासी गजानन गोविंदा पोद्दार यांच्या परिवारासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून संघर्ष वाहन चालक मालक संघटना व संस्था महाराष्ट्र राज्यातील चालक मालक यांच्या आर्थिक मदतीतून निधी उभारून पोद्दार परिवारासाठी सहकार्याची भूमिका दाखवत जमा झालेली रक्कम ग्रामस्थ आणि पिंपळगाव हरेश्वरचे पोलीस स्टेशनचे कर्मचारी भारत भाऊराव पाटील यांच्या समक्ष परिवाराकडे ऐंशी हजार दोनशे पंचेचाळीस रुपये कैलासवासी गजानन गोविंदा पोद्दार यांचे लहान बंधू दीपक गोविंद पोद्दार मुलगा कृष्णा गजानन पोद्दार मुलगी सायली गजानन पोद्दार वडील गोविंद बंडू पोद्दार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली व जय संघर्ष ग्रुप तर्फे कैलासवासी गजान पोद्दार यांच्या स्मरणार्थ मुक्ता भवानी मंदिर परिसरात दहा फुटाचे वडाचे झाड व त्याच्या सुरक्षिततेसाठी लोखंडी जाडीचे ट्री गार्ड लावण्यात आले त्याबद्दल पोद्दार कुटुंबियांच्या वतीने दीपक गोविंद पोद्दार जय संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य व वा सर्व वाहन चालक मालक यांचे मनापासून आभार व्यक्त केले ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार पाचोरा जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजय सर यांनी जय संघर्ष ग्रुप स्थापन केला होता ड्रायव्हरांच्या आज अडचणी सोडवण्यासाठी व त्याच अनुषंगाने आदरणीय ड्रायव्हर सम्राट संजय आनंद साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही संघर्ष ग्रुपचं काम करत आहोत व आमचे स्वर्गीय गजन गुपोदार यांचं जय संघर्ष ग्रुपसाठी खूप मोठं योगदान होतं त्याच अनुषंगाने आम्ही साहेबाच्या आदेशाने फुलले तर फुलाचे पाकडे म्हणून शेतकरी ड्रायव्हर सामाजिक कार्यकर्ते पोलीस पदाधिकारी व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांनी आमच्या गजानबला जी मदत केली आहे आणि त्यांचे गावातील पदाधिकारी गावातील शेतकरी बांधव ड्रायव्हर लोक आम्ही संघर्ष ग्रुपचे महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी यांनी जी मदत केली आणि कोणाचं माझ्याकडनं नाव सुटा तर मी त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो व सगळे ही जी मदत आहे आतापर्यंत तीनशे पस्तीस लोकांनी मदत केली आहे मी त्यांचे आभार मानतो आणि सदरली रक्कम ही ऐंशी हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आम्ही त्यांच्या परिवाराला त्यांच्या मुलाकडे त्यांच्या भावाकडे त्यांच्या कल्लेकरांकडे त्यांच्या वडिलांकडे सर्वांच्या साक्षीने पोलीस स्टेशनचे पदाधिकारी साहेब सरपंच साहेब व गावाच्या साक्षीने आम्ही त्यांच्याकडे देत आहोत तरी पण ही जे पैसे आहेत हे गजानन गजाननभूंच्या परिवाराला आवश्यक पूर्ण आले पण आमचं कर्तव्य म्हणून सामाजिक बांधिलकी म्हणून संस्थेचे जे नियम आहेत त्या नियमानुसार आम्ही गजान बोर्ड फोन येतात थोडेसे पाकळी म्हणून हे त्यांना रक्कम देणार आहोत आहोत देत म्हणजे त्यांना विनंती आहे की हे पैसे तुम्ही स्वीकारावेशन पाटील पोलिस अधिकारी सरपंच आम्ही त्यांना विनंती करतो की मी हे पैसे त्यांच्या संघर्ष ग्रूपतर्फे मिळालेली आर्थिक मदत ही संघर्ष ग्रूपतर्फे आम्हाला पोच करण्यात आलेली आहे व आम्ही त्यातून बघितल्याप्रमाणे पूर्ण रक्कम आमच्या स्वाधीन करण्यात आलेली आहे जय श्री